Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि 2 दिवस झाले व्हिडिओ मी काही बनवलेच नाही, व्हिडिओ आलेच नाही तुम्हाला. तर ना मला एक तुम्हाला सांगायचं आहे, तर म्हणजे तर त्याच गडबडीत होते मी. तर सांगता तर मी चला की मी ना फिरायला जाते आहे मस्त. आणि फिरायला कुठे जाते, काय जाते आहे, तर येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तर तिकीट कन्फर्म झालेत माझे. तर मी आणि उर्वी आम्ही दोघी जातोय मस्त. तिकीट कन्फर्म झाले तर काल तिकीट वगैरे काढले आणि आता मी माझी तयारी करते आहे, पॅकिंग वगैरे करायची आहे मला. आणि हो, मी ना meeshoवरतून आहे ना एक कॉर्ड सेट घेतलेला आहे. तर आता लेटेस्ट ट्रेंडी फॅशन आहे जे कॉर्ड सेटची, तर तो कॉर्ड सेट घेतलेला आहे मी. आणि त्याचं 2-3 दिवस झाले तेव्हा पार्सल आलेलं दाखवायचं तुम्हाला राहून गेलं, तर मी आता तुम्हाला ते पार्सल पण दाखवते. छान कॉर्ड सेट आहे आणि त्याची लिंक देखील तुम्हाला मी देईल. तर पुढे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढे येणारे व्लॉग आपले खूप मस्त मस्त असणार आहे. त्यामुळे जे कोणी नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉनही ऑन करा, म्हणजे तुम्हाला माझी येणारे नवनवीन व्लॉग बघायला मिळतील. ठीक आहे, चला आता मी ना आवरती आहे, कारण मला म्हणजे आता जायचं आहे, तर मग पॅकिंग वगैरे आणि सगळं घरातलं वगैरे बघून जावं लागेल. तर माझं चाललं आहे स्वयंपाक वगैरे बनवायचं काम. इथे भाजी बनवते आहे मी, तयारी करायची मला भरपूर अशी. तर म्हटलं आता चला आपण पटापट आवरून घेऊया. आणि तुमच्याबरोबर एक छोटीशी अपडेट द्यायची होती मला तुम्हाला, तर ते पण तूप बनवून घेतलं मी. इकडे हे बघा, थोडीशी मलाई मी जमा केली होती, तर त्याचं ना तूप बनवलं मी. दिसतंय की नाही काय माहिती. म्हटलं एवढी मलाई काय करणार ना, त्याच्यामुळे मग ठेवून काय करणार, खराब होईल. त्यामुळे मग मी काय केलं, ती मलाईचं थोडी बाकी होती त्याचं मी लगेच तूप बनवून घेतलं आणि तूप पण खूप मस्त निघालं आहे. हे थोडीशी मलाई होती, त्याचं हे पाव किलो किंवा मग थोडंसं असं एक 100 ग्रॅम, 100-150 ग्रॅम बहुतेक एवढं निघालेलं असेल तूप. आणि इकडे माझी भाजी पण शिजती आहे.
तुम्हाला मी मागाशी बोललीच की meeshoवरतून मी कॉर्सेट ऑर्डर केला आहे. तर बघा आता मी तुम्हाला, मी जेव्हा आलं पार्सल तेव्हा मी छोटी क्लिप घेऊन ठेवली होती, म्हणते तुमच्याबरोबर जेव्हा मी व्लॉग शेअर करेल तेव्हा ही क्लिप पण ॲड करेल त्याबरोबर. meeshoचं हे नवीन आहे ना पॅकिंग आलेले आहे, तर म्हटले चला आपण तुम्हालाही दाखवूया. मस्त अशी पॅकिंग आता करून देतात meeshoवाले, म्हणजे पहिलेही करायचे पण आता ते पहिले ग्रे कवरमध्ये होते, आता हे बघा पूर्ण प्लॅस्टिक आणि कलरमध्ये आहे. तर इथे ना मी ग्रीन लाईट कलर किंवा ग्रीन बोलू शकतो आपण, तर तसा कलर मी ऑर्डर केला. यामध्ये ना रेड कलर, पर्पल कलर आणि हे 3 कलर होते. तर आणि सुंदर कलर होते बरं का. आणि हा ना मला जसा हवा होता तसाच मिळाला, सेम जसा पॅटर्न दाखवलेला आहे कॅटलॉगमध्ये तसंच मला रिसीव झालेला आहे. आणि अगदी मस्त आहे कॉर्सेट, कमी प्राईसमध्ये खूप छान क्वालिटीही मिळाली आणि आपला पॅटर्न वगैरे सेम आहे आणि फॉल्टी वगैरे अजिबातही नाही आहे. मला तर खूप आवडला. तुम्हाला घ्यायचा असेल ना तर मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की शेअर करते, तर तुम्ही नक्की घेऊ शकता हा कॉर्सेट. आणि मी तर नक्कीच रेकमेंड करेल की तुम्ही कॉर्सेट जर घ्यायचा असेल तर तुम्ही हा घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा आता मी रॅपर खोललं आणि तुम्हाला दाखवते आहे, असं रिसीव झालेला आहे मला. बघा मस्त असा छान दिसतोय एकदम. आणि हे बघा शर्ट आहे आणि शर्ट पॅन्ट पॅटर्न आहे असा, त्यालाच कॉर्सेट बोलतात. आता ट्रेंडी फॅशन आलेली आहे, भरपूर लेडीज असा कॉर्सेट वगैरे घालतात. जस्ट सर्चमध्ये आला माझ्या कॉर्सेट meeshoवरती बघता बघता, तेव्हा म्हटले चला आपण हा ऑर्डर करूया आणि खूप मस्त रिसीव झाला.
असा मी तुम्हाला दाखवते, हे बघा असं आहे हा कॉर्सेट. हा आहे टॉप, असा टॉप आहे हा, हे बघा एल साईज आहे. आणि जसा होता म्हणजे जसा meeshoवरती होता तसंच सेम कलर आणि पॅटर्न सेम आलेला आहे मला. आणि मस्त अशी कॉलर आहे, हे बघा फ्लावर्स आहे, डिझाईन आहे. हे ना हे जरा थोडं चुरगळलेले नाही, त्यांच्याकडूनच जरा झालेले आहेत, त्यांच्याकडूनच होतं, काही हरकत नाही, प्रेस करून घेईल मी याला. आणि पॅन्ट आहे ती अशी आहे पूर्ण, हे बघा अशी पॅन्ट आहे.
पॅन्ट असं इलॅस्टिक आहे त्याला, अशी आहे आणि याला साईडने पॉकेट पण आहे. हे बघा, साईडने पॉकेट आहे, दोन्ही बाजूने पॉकेट आहे.
मी घेतली इथे बॅग पॅकिंग करण्यासाठी. म्हटले आता चला आपण बॅग पॅकिंग करूया. सगळी तर तयारी झाली आहे, तिकीट वगैरे काढून झाले, बाकी आपलं शॉपिंग वगैरे झाली ऑनलाईन. आता चला म्हटले बॅग पॅक करूया, वेळ आहे तर संध्याकाळी परत वेळ मिळत नाही. तर मी आता तुम्हाला मी कुठे जाणार आहे, काय जाणार आहे येणाऱ्या लॉगमध्ये सांगणारच आहे. तर लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहा आणि छान छान असे आपले लॉग होणार आहेत, तर ते देखील बघायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला जरा लॉग जरा जरी आवडला असेल तर लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी आता मला जायचं आहे फिरायला, तर मी थांबणार आहे एका ठिकाणी. तर मी ना म्हणजे बॅग पॅकिंग करायला घेतली. आता मी ही सिंगल बॅग घेणार आहे, आपली जी आपले सॅक असते ना, ही सॅक घेणार आहे फक्त. आणि यात माझे आणि उर्वीचे, आम्ही दोघीच जाणार आहे. मिस्टर आमच्याबरोबर नाही येते कारण त्यांना जॉबमुळे टाईम नाही आहे. आम्ही दोघेच जाऊ आणि कशाने जाणार आहे, काय जाणार आहे तर तुम्हाला पुढे सांगतेच मी. तर ना तिकीट ऑनलाईन आम्ही काढून घेतले, तेच 2 दिवस लॉग आले नाही. म्हटले चला आपण आहे ना आज लॉग झालाच पाहिजे आणि एक छोटी अपडेट तुमच्यापर्यंत पोचलीच पाहिजे की मी कुठे जाणार आहे काय हे, कारण तुम्ही ही एक माझी फॅमिली आहात तर, आणि हे मला माझं सांगणं तुम्हाला काम आहे. तर इथे मी माझे ड्रेस वगैरे सगळे पॅकिंग करून घेतले आणि ड्रेस वगैरे मी काही जास्त घेऊन जाणार नाही, मोजकेच ड्रेस नेणार आहे आणि उर्वीचे पण दोघींचे. जास्त काही मला ओझा वगैरे घेऊन जायचं नाही आहे, जड वगैरे, कारण ना ट्रेननी जाणार आहे आणि सोबतच माझ्याबरोबर उर्वी पण आहे, त्यामुळे मग जड वगैरे काही नको, जास्त बॅग वगैरे नकोच असं मला वाटतं. त्यामुळे मी काय केलं, फक्त आहे ना आपली जी पाठीला लटकवण्याची जी बॅग असते तीच घेतली आहे माझ्या आणि उर्वीची. आणि एकदम छोट्या छोट्या घड्या करून कपड्यांच्या मी असे बॅगमध्ये ठेवते. ही बॅग ना मला खूप सोपी वाटते, यामध्ये ना खूप असे ड्रेस बसतात आणि दोघींसाठी तर खूपच बरी आहे. मी मागे ही वन डे ट्रिपसाठी पण घेऊन गेली होती. वन डे ट्रिपसाठी किंवा आपले 2-3 दिवसासाठी जर आपल्याला कुठे जायचं असेल तर अशा बॅग खूप कामं येतात आणि मला देखील कामं आलेली आहे. आणि ना मी तिकडे बाजूला ड्रेस काढून ठेवला कारण मला सकाळी घालायचं आहे, लवकर जायचं आहे सकाळी, त्यामुळे मग मी तो ड्रेस बाजूलाच काढून ठेवला. म्हटले सकाळी नको आपल्याला ड्रेस शोधण्यात टाईम जायला. आणि इकडे तुम्हाला टॉवेल वगैरे दिसतोय, तर ते आता मला बॅग पॅक करायची म्हणून प्लीज समजून घ्या. तर अशी मी माझी बॅग पॅकिंग करून घेत आहे. म्हटले लॉग बनवायला मला वेळच नव्हता, पण म्हटले चला आता एक 10 मिनटाचा का असेना पण लॉग आपण बनवूया, कारण तुमच्या. चला मी लॉगला इथेच एंड करते. भेटूया पुढच्या लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, thank you log संपूर्ण बघितल्याबद्दल.